नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, भगवान श्रीकृष्णाने गीता सांगितली तर ती संस्कृतमधून सांगितली, तर ती सर्वसामान्य माणसांना समजत नव्हती. त्यामुळे ज्ञानेश्वरांनी ती गीता प्राकृत भाषेत आणली, म्हणजे त्या काळच्या सोप्या बोलीभाषेत सर्वसामान्य माणसाला समजेल उमजेल अशा भाषेत ती ज्ञानेश्वरांनी आणली. तिला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. ज्ञानेश्वरांनी सांगितलेले म्हणून ज्ञानेश्वरी. त्याचप्रमाणे 20व्या शतकाच्या सुरुवातीला जर हीच गीता समश्लोकी म्हणजे ज्ञानेश्वरांनी केलेलं निरूपण आहे, ज्ञानेश्वरांनी त्याचं केवळ भाषांतर केलेलं नाही आहे, ते निरूपण आहे. परंतु केवळ ती भगवद्गीता आपल्या आईला समजत नाही आहे आणि आई म्हणाली मला गीतेचा अर्थ समजत नाही, म्हणून ही गीता मराठीमध्ये आहे तशीच्या तशी पाहिजे मला. तर आचार्य विनोबा भावेंनी आपल्या आईच्या इच्छेखातर आणि आईला आणि आईसारख्या तमाम माता भगिनींना, सर्वसामान्य माणसांना सोप्या भाषेत भगवद्गीता समजावी म्हणून त्यांनी त्याचं भाषांतर केलं आणि त्या भाषांतराला आपण समश्लोकी भाषांतर म्हणतो, समश्लोकी गीता. गीतेत जेवढे शब्द आहेत, गीतेत जेवढे श्लोक आहेत, जेवढ्या ओळी आहेत, तसंच्या तसं तेवढे तितक्याच ओळी, तितके शब्द आणि तितके श्लोक हे आचार्य विनोबांनी मराठीमध्ये आणले आणि सोप्या भाषेत आणले, अत्यंत सोप्या सहज सोप्या भाषेत त्यांनी आणले. आणि ते गीतेला त्यांनी हे गीत हे आईसाठी आहे म्हणून त्या त्यांनी गीताई असं म्हटलं. गीताई माऊली माझी तिचा मी बाळ नेणता, पडता रडता घे उचलुनी कडेवरी, असं त्यांनी गीताईचा आईचा महिमा विनोबांनी हा गायलेला आहे. आणि महाराष्ट्रातल्या घरोघरी ही गीताई आहे. तर असे हे 20व्या शतकातले दुसरे ज्ञानेश्वर ज्यांना म्हणावं असे आचार्य विनोबा. बालपणापासूनच त्यांना अध्यात्माची आवड. विनोबांना बालपणापासूनच ज्ञानाची ज्ञानपिपासू वृत्ती, 14 भाषांचं ज्ञान त्यांना होतं. शिक्षण त्यांनी तसं म्हणाल तर मॅट्रिकनंतर इंटरची परीक्षा न देताच अर्धवट सोडलं, पण त्या शिक्षणात त्यांना पाठ्यपुस्तके ज्ञानात त्यांना विशेष रस नव्हता. परंतु अत्यंत वेदशास्त्र संपन्न, सर्व वेद ज्यांचे मुखोद्गत आहेत, उपनिषदे मुखोद्गत आहेत, असं व्यक्तिमत्व, गीतेच्या प्रत्येक शब्दावर त्यांचा अभ्यास आहे, अध्ययन आहे, चिंतन आहे, स्वतंत्र असं चिंतन आहे, असं एक व्यक्तिमत्व म्हणजेच आचार्य विनोबा भावे, ज्यांना 14 भाषांचं ज्ञान होतं. त्या 14 भाषा शिकण्यासाठी ते कोणत्या शाळेत गेले होते तर नाही, 14 भाषा हे ते घरी अभ्यास करूनच ते शिकले होते. म्हणजे अभ्यास मनुष्याने केला, ठरवलं करायचं तर मनुष्य कसाही कुठेही जाऊ शकतो, कुठेही पर्यंत कुठपर्यंतही पोचू शकतो, कुठलंही स्थान प्राप्त करू शकतो. म्हणून आपण विनोबा भावेंना आचार्य विनोबा भावे म्हणतो. त्यांचं नाव विनायक नरहरी भावे. गांधीजींनी त्यांना विनायकचं विनोबा केलं आणि आचार्य उपाधी त्यांना त्यांनी गीताई लिहिल्यानंतर त्यांना ती मिळालेली आहे. विनोबांची गांधीजींवर विशेष श्रद्धा, म्हणजे त्यांचं नातंच वेगळं होतं. विनोबांचं आणि गांधींचं नातं हे पिता पुत्राचं, शिष्य अनुयायाचं अत्यंत वेगळं नातं होतं आणि भक्त आणि परमेश्वर असतो तसं जवळीक त्यांची होती. पण त्या जवळीकीमध्ये कुठेही दडपण नव्हतं किंवा भीती आपण एक म्हणतो मोठ्या माणसाची असते तशी नव्हती. तर त्यांच्या दोघांच्या संवादामध्ये आणि संबंधामध्ये मोकळेपणा होता. तर असं हे अत्यंत बुद्धिमान, प्रज्ञावान, प्रतिभावान, वेदशास्त्र संपन्न असं व्युत्पन्न व्यक्तिमत्व म्हणजेच महाराष्ट्राला 20व्या शतकात एक आध्यात्मिक क्षेत्रात पडलेलं एक सुंदर स्वप्न म्हणजे त्यांचं दुसरं नाव म्हणजेच आचार्य विनोबा भावे. ह्या विनोबांविषयी अनेक गोष्टी सांगता येतील. त्याने गांधीजींनी जेव्हा पहिला जेव्हा 40 साली जेव्हा व्यक्तिगत सत्याग्रह करायचं ठरवलं तेव्हा पहिलं नाव घेतलं होतं विनोबांचं. त्या विनोबांनी जेव्हा गांधीजींकडे गेल्या, गांधीजी म्हटले, तुझी खूप कामं असतात, तू कायम कामात मग्न झालेला असतोस, तर आत्ता तुला सत्याग्रहाला जायचं आहे, हा व्यक्तिगत सत्याग्रह आहे, तिथून परत येऊ शकशील असंही नाही, त्यामुळे तुला तर वेळ आहे का? तर विनोबांनी तात्काळ उत्तर दिलं की तुमचं बोलवणं बापू, तुमचं बोलवणं आणि यमाचं बोलवणं हे माझ्या दृष्टीने सारखंच आहे. मी माझं जीवन तुमच्या चरणांपाशी मी समर्पित केलेलं आहे, त्यामुळे तुमचा आदेश मला शिरसावंद्य आहे. विनोबांसारखी सर्वगुण संपन्न, सर्वज्ञ असं व्युत्पन्न व्यक्तिमत्व, इतकी त्यांच्याकडे एवढी त्यांच्या ठाई विनम्रता होती आणि तीच विनम्रतेने, त्याच विनम्रतेने गांधीजी त्यांच्यावर प्रसन्न होत असत, त्यांनीच गांधीजी त्यांच्यावर प्रसन्न झाले होते. मंडळी, 1975 साली आणीबाणी आली आणि त्या आणीबाणीमध्ये सर्व माध्यमांपासून सर्व गोष्टींवर प्रसारमाध्यमांवर, विविध संघटनांवर, राजकीय पक्षांवर ही बंदी होती. ही आणीबाणी इंदिराजींनी आणली होती, इंदिरा गांधींनी आणली होती. त्याची कारणं विविध सांगितली जातात की देशात अराजक माजलं होतं किंवा हिंसामय वातावरण निर्माण होत होतं म्हणून आणीबाणी आणली गेली असं इंदिराजींनी पण स्वतः पण त्यांच्या मुलाखतीतनं, भाषणातून सांगितलेलं आहे. पण तरीही ह्या आणीबाणीचा किंबहुना ह्या दडपशाहीचा देशभरातून, जगभरातून निषेधच झाला आणि देशात मोठं आंदोलन उभं राहिलं. सर्वसामान्य मनुष्य रस्त्यावर आला आणि तो रस्त्यावर जो आला त्यासाठी मोठं नेतृत्व लागतं. तसं जयप्रकाश नारायण, ज्येष्ठ गांधीवादी नेते जयप्रकाश नारायण यांचं नेतृत्व लाभलं. गांधींसारखाच त्यांनी सत्याग्रह केला, देशभर तरुणांमध्ये जागृती आली आणि सर्वजण रस्त्यावर आले, निषेध करू लागले ह्या आणीबाणीचा. तर मंडळी, असं सर्व दूर म्हणजे सर्व क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात, किंबहुना पत्रकारितेच्या क्षेत्रात, माध्यमांमध्ये, साहित्यिक क्षेत्रात सर्वदूर असा निषेध होत असताना, या दडपशाहीचा निषेध होत असताना विनोबांविषयी एकाएकी नाराजी निर्माण झाली. हिचं काय कारण असावं? तर काय झालं, इंदिराजी विनोबांना भेटायला तेव्हा विनोबाजी पवनारच्या आश्रमामध्ये होते आणि पवनारमध्ये विनोबांना इंदिराजी भेटायला गेल्या. कारण विनोबांचं असं व्यक्तिमत्व होतं की एक धार्मिक क्षेत्रातलं, सांस्कृतिक क्षेत्रातलं, आध्यात्मिक क्षेत्रातलं विनोबा हे थोर व्यक्तिमत्व होतं. त्यामुळे त्यांच्याविषयी इंदिराजींनाच काय, संपूर्ण भारतीयांना आणि मोठमोठ्या क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रातील मोठमोठ्या लोकांना त्यांच्या विनोबांविषयी अत्यंत आदर होता. त्यामुळे इंदिराजींनाही आदर असणं हा स्वाभाविकच आहे. त्यामुळे अशा अखंड भारत किंवा भारतातले सर्व राजकारणी, समाजकारणी, साहित्यिक सर्वच आपल्या विरोधात असताना विनोबाजींसारखा एखादा आशीर्वाद किंवा आशीर्वाद हा आपल्या पाठीशी असावा, त्यांचा हात आपल्या डोक्यावर असावा आणि त्यांना काय आहे ती भूमिका आपली समजावून सांगावी ह्याच एक अपेक्षेने आणि अशी इच्छा बाळगून मनात इंदिराजी पवनारमध्ये भेटायला विनोबांना गेल्या. आणि तो फोटो आपण सर्वजण बघतो की विनोबा बसलेले आहेत आणि त्यांच्यासमोर एक पेटी आहे, तिथे विनोबा बसलेले आहेत आणि समोर इंदिराजी त्यांच्यासमोर नम्रतेने बसलेले आहेत, त्यांना हात जोडून विनंती करतात. अशा तऱ्हेचा एक फोटो आपण बघतो कायम. तर दुसऱ्या दिवशी इंदिराजींना गेल्या, भेट झाली, विनोबांना जे बोलतो विनोबांनी मार्गदर्शन केलं, बोलले, विनोबा बोलले इंदिराजींशी, इंदिराजी निघून गेल्या. त्यानंतर त्या काळात तेव्हा इंदिराजी आणीबाणीच्या काळात पंतप्रधान होत्या. त्या दुसऱ्या दिवशी माध्यमामध्ये एक बातमी आली वृत्तपत्रांमध्ये की विनोबांचे असे उद्गार आहेत की इंदिराजींची आणीबाणी आहे ते म्हणजे अनुशासन पर्व आहे, इंदिराजींच्या आणीबाणीला विनोबांचा पाठिंबा, आणि त्याला त्यांनी महाभारत काळातलं अनुशासन पर्व म्हटलं. अशा तऱ्हेचं वक्तव्य प्रसारित झालं आणि ते विनोबांच्या तोंडी टाकण्यात आलं. आणि विनोबांनी असं म्हटल्यामुळे म्हणजे प्रसारमाध्यमामध्ये बातमी आल्यामुळे, त्यावेळेस दूरचित्रवाणी कमी होती पण सुरुवात दूरचित्रवाणीची होती, पण वृत्तपत्र मात्र मोठ्या प्रमाणात होती. त्यामुळे बातमी देशभर पसरली ही मराठी, हिंदी, इंग्रजी माध्यमामध्ये आणि सर्वत्र नाराजी मोठमोठे जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहियांपासून मधु दंडवते, मोहन धारिया, बॅरिस्टर नाथ पै अशी मोठमोठी मंडळी ही सर्वजण नाराज झाली. जे विनोबांचे भक्त सगळे होते, हे सगळ्यांचे विनोबा आदर्श होते, श्रद्धास्थान होते, असे सगळे लोक विनोबा नाराज झाले की इंदिराजींनी एवढी आणीबाणी लादली, दडपशाही लादली, सगळ्यांना जेल तुरुंगात टाकलं, व्यक्ती स्वातंत्र्यावर त्यांनी घाला घातला, प्रसारमाध्यमं बंद पडली, अशा याच्यामध्ये विनोबांनी पाठिंबा कसा दिला आणि विनोबा असं कसं म्हणतात की महाभारतातलं अनुशासन पर्व आहे म्हणजे इंदिराजींची आणीबाणी आहे. दरम्यान ही बातमी सर्वांची नाराजी झाल्यानंतर विनोबांकडे बातमी कळली. त्यांच्या विनोबांच्या ज्या आश्रमामध्ये त्यांचे अनुयायी होते त्यांनी विनोबांना, सहकाऱ्यांनी विनोबांच्या कानावर घातलं की विनोबाजी अशी अशी बातमी बाहेर गेलेली आहे वृत्तपत्रामध्ये आणि सर्वजण जयप्रकाश नारायणांपासून सर्वजण तुमच्यावर नाराज झालेले आहेत, नागा गोरे असतील सर्वजण. तर आपण वृत्तपत्रात खुलासा करूया, तुम्ही तसं म्हणाले नाही आहात, तुम्ही असं बिलकुल म्हणाले नाही आहात. इंदिराजींची भेट झाली ही आमच्यासमोरच झालेली आणि त्यानंतर वृत्तपत्रांचे जे लोक आले त्यांनाही तुम्ही असं बिलकुल म्हणाले नाही आहात की इंदिराजींची आणीबाणी म्हणजे महाभारतातलं अनुशासन पर्व आहे असं तुम्ही म्हणाले नाही आहात. हो, विनोबा म्हटलं मी नाही म्हणालेलो असं, माझी या आणीबाणीला संमती नाही आहे, पण इंदिराजी भेटायला आल्या म्हटल्यावर मी भेट नाकारू कशी, त्या मला भेटायला आल्या. तर पण मग आता अनुयायांचं म्हणणं असं निघालं, सहकाऱ्यांचं म्हणणं असं निघालं की आत्ता वृत्तपत्रामध्ये बातमी दिली जावी आपली आणि तुम्ही खुलासा करावा की ते माझं वक्तव्य नाही आहे, माझं वक्तव्य ते नाही, माझा आणीबाणीला पाठिंबा नाही. त्यावर विनोबा म्हणाले, ते ऐकण्यासारखं आहे की विनोबा असं म्हणाले की असत्याचा प्रतिकार करण्याची गरज नाही, असत्याचा प्रतिकार करण्याची गरज नाही, कारण सत्य हे सूर्यप्रकाशासारखं लखलखतं असतं, सूर्यप्रकाशासारखं तेजस्वी आणि स्वच्छ असतं, ते एक ना एक दिवस जगाला कळून चुकतं आणि ही आपण काळजी करण्याची गरज नाही. त्यामुळे असत्याचा प्रतिकार करण्याची गरज नाही, आपल्याला खुलासा करण्याची अजिबात गरज नाही. मंडळी, सर्वसामान्य राजकारणी असतात, कुणी असतात, तर समाजामध्ये अपप्रचार झाला आहे, गैरप्रचार झालेला आहे किंवा समाजामध्ये चुकीची बातमी गेलेली आहे आपल्या माध्यमातून, एवढी नाराजी आहे, तर लगेच त्यांनी खुलासा केला असता की मी असं बोललेलो नाही. बोलूनही लोक नाही म्हणतात, ह्या बोटावरची चुकी या बोटावर लगेच लोक सरकवतात. तर न बोलताही बातमी जर गेलेली आहे, पहिली पत्रकार परिषद घेऊन लोकांनी खुलासा केला असता एखाद्या पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, विनोबांच्या ऐवजी दुसरं कोण असतं तर. परंतु विनोबांनी अजिबात त्याची दखल घेतली नाही की बाजारात लोक काय, बाहेर लोक काय म्हणत असतील किंवा जयप्रकाशजी सारखे थोर व्यक्ती काय म्हणते, माझ्यावर कोणाची नाराजी झालेली आहे का, ह्याची दखल त्याने अजिबात घेतली नाही. ह्याचं कारण आहे की विनोबांची आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एवढी मोठी प्रचंड उन्नती त्यांनी साधलेली होती. ते फार मोठे साधक होते, थोर साधक होते, ईश्वर भक्त होते. त्यामुळे त्यांची एवढी प्रगाढ अध्यात्मावर श्रद्धा होती, आध्यात्मिक त्यांचा अभ्यास होता आणि त्यांनी एवढी जीवनाची खोली गाठलेली होती, जीवनाची उंची गाठलेली होती की ते स्थितप्रज्ञ अवस्थेपर्यंत पोहोचलेले होते. त्यामुळे असा स्थितप्रज्ञ मनुष्य की महर्षी व्यासांसारखी वेदशास्त्र संपन्नता ज्यांच्याकडे आहे, अशी योग्यता प्राप्त झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे विनोबा भावे, ते बाहेरच्या निंदेची, स्तुतीची कसलीही पर्वा, कुणाच्या गौरवाची, पुरस्काराची किंवा बाहेर आपल्या कोण निंदा करतं याची पर्वा विनोबांसारखी थोर व्यक्ती करत नाही. कारण ते एक वेगळं जीवन जगत असतात, वेगळं जीवन जगत असतात. ते आपल्यासारख्याच्या लौकिकाच्या, ऐहिकाच्या, भौतिकतेच्या पलीकडचं जीवन जगत असतात अशी माणसं. त्यामुळे त्यांना सुखदुःखाचं काही नाही, कोण आपल्याविषयी काय बोलतं ह्याची पर्वा त्यांना नसते, कारण ते आपल्यावर घेतच नाही आहेत. कुणी आपल्याविषयी खोटं बोला, खरं बोला, सुख दुःख, निंदा नालस्ती याची त्यांना पर्वा नसते. ह्याचं कारण ती माणसं एका वेगळ्या विश्वात वावरत असतात, एका वेगळ्या आध्यात्मिक क्षेत्रात, आध्यात्मिक विश्वात वावरत असतात आणि ईश्वराच्या समीप ती पोचलेली असतात. त्यामुळे त्यांना या आपल्या सर्वसामान्य माणसांच्या चिंता भेडसावतात, काळजी भेडसावत असते की माझ्याविषयी समाजात काय बातमी असेल, काय बोलत असतील, काय असेल, अपप्रचार झालेला आहे, चुकीची बातमी केली तर माझी नाराजी असेल का, ह्याचं ह्या लोकांना पर्वा नसते. की विनोबांची अशी त्यावेळेला विनोबांनी अशी स्थिती गाठलेली होती, ते स्थितप्रज्ञ होते, स्थितप्रज्ञ होते, फार मोठी आध्यात्मिक उंची त्यांनी गाठलेली होती, ती अवस्था मोठी असते ती त्यांनी गाठलेली होती. त्यामुळे त्यांना सर्वसामान्य ह्या जगात काय झालेलं आहे, होतं आहे आपल्याविषयी, त्याची त्यांना पर्वा वाटत नव्हती. पण तरी त्यांना सर्वसामान्य माणसासारखं जीवन जगावं लागत होतं. म्हणूनच ते फार मोठे समाजसेवक होते आणि त्यांनी लाखो एकर जमीन ही गोरगरिबांना भूदानाच्या माध्यमातून, भूदान चळवळीच्या माध्यमातून मिळवून दिली, प्राप्त करून दिली. मंडळी, या सगळ्यावर आपलं काय मत आहे ते जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.